धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी, तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनेल Vicharmanthan news. नव्या पर्वाची नवी वृत्तवाहिनी Vicharmanthan news.
मित्रांनो नमस्कार. साप्ताहिक विचार विचार मंथनच्या आजच्या या लाईव्हमध्ये मी तुम्हा सर्व प्रेक्षकांचं सर्वप्रथम हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, शहापूर तालुक्यातील तळागाळातील महत्त्वाच्या विचारावर विषयांवर मंथन करणारे शहापूर तालुक्यातील साप्ताहिक विचारमंथन व विचारमंथन न्यूज या आमच्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलला तुम्ही आम्हाला सबस्क्राईब केलं तर आमचं प्रोत्साहन वाढतं आहे. त्यामुळं आमच्या सर्व प्रेक्षकांना सुरुवातीला आमची विनंती राहील का आमच्या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून थोडासा प्रतिसाद द्यावा. त्यामुळे आम्हाला शहापूर तालुक्यातील नवीन विषय मांडण्यासाठी ऊर्जा मिळते. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत शहापूर तालुक्यातील एक महत्त्वाच्या सध्या चर्चेला जाणाऱ्या विषयावर. तो विषय आहे शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा हे पुन्हा एकदा पक्षांतर करणार का? खरं तर शहापूर तालुक्यातील गेल्या अनेक वर्षापासून आमदारकीचे उमेदवार असलेले पांडुरंग बरोरा सध्या निवडणूक झाल्यानंतर सध्या कुठेच दिसत नाही किंवा कुठेही त्यांची प्रतिक्रिया येताना दिसत नाही. म्हणजे अलीकडच्या काळात त्यांनी सोशल मीडियावर काही व्यक्त होणंही सोडलं आहे. त्यामुळे साहजिक आहे शहापूर तालुक्यात एक चर्चेला मोठा उधाण निघा उधाण आलेलं आहे. ती चर्चा म्हणजे पांडुरंग बरोरा हे सध्या भाजपच्या वाटेवर असल्याचे अनेकजण म्हणत आहेत. कारण त्याला पार्श्वभूमी तशीच आहे. मध्यंतरी गेल्या दोन चार दिवसापूर्वी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी शहापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट याच्या महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीला सगळेच कार्यकर्ते हजर होते, परंतु पांडुरंग बरोरा हे या बैठकीला उपस्थित नसल्यामुळे शहापूर तालुक्यात सध्या पांडुरंग बरोरा यांच्या पक्षांतराच्या चर्चांना उधाण आलेलं आहे. खरं तर दोन हजार नऊ साली पांडुरंग बरोरा यांनी शहापूरच्या तालुक्यात एंट्री घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्यांना पहिल्यांदाच उमेदवारी मिळाली होती. त्या पहिल्याच उमेदवारीच्या ह्याच्यात त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही, त्यांचा पराभव झाला. परंतु दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पांडुरंग बरोरा हे विजयी झाले. अशी त्यांची सुरुवातीची कारकीर्द होती. या कारकिर्दीत सन दोन हजार चौदा ते सन दोन हजार एकोणावीस या पाच वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी जी कामं केली ती शहापूरकरांच्या कायम लक्षात राहतील. भावलीसारखी एक मोठी पाणी योजना त्यांनी शहापूर तालुक्यासाठी आणली, यात त्यांचं श्रेय आहे, हे कोणी नाकबूल करणार नाही. परंतु पांडुरंग बरोरा दोन हजार एकोणीस साली पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे गेले. सामोरे गेले तर त्यांचा पक्ष होता तो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष होता, परंतु त्यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादीतून आपण पुन्हा एकदा निवडून येऊ शकत नाही अशी त्यांच्या मनात कदाचित शंका आली असेल आणि त्यामुळे त्यांनी पुन्हा एकदा म्हणजे पहिलाच त्यावेळेला शिवसेनेत प्रवेश घेतला. तत्कालीन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना उद्धव साहेब ठाकरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश दिला आणि त्यानंतर आलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांना शिवसेनेच्या वाटेचे जे तिकीट होतं ते तिकीट मिळालं. शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी उमेदवारी मिळवली आणि पुन्हा एकदा दोन हजार एकोणावीसची निवडणूक त्यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर लढवली. परंतु या ठिकाणी शिवसेनेच्या सगळ्याच बंडखोरांनी त्यांना अपेक्षित अशी मदत न केल्यामुळे या निवडणुकीतही त्यांचा पराभव झाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून दौलत दरोडा यांचा विजय झाला. त्यानंतर अडीच वर्षाच्या काळात कारकिर्दीत शिवसेनेत मोठी उलथापालथ झाली आणि एकनाथ शिंदे हे चाळीस आमदारांना घेऊन वेगळे निघाले. त्यावेळी शहापूर तालुक्यातही लवकर भूकंप होईल असं वाटत नसताना पांडुरंग बरोरा यांनी पहिल्यांदाच शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आणि शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर शिंदे गटात एक दीड वर्ष काम केला. काम करत असताना शिंदे गटाची चांगली बांधणी केली त्यांनी, परंतु महायुतीमुळे शिंदे गटातून आपल्याला तिकीट मिळणार नाही याची खात्री पटताच त्यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांच्याशी जुळून घेतलं, त्यांना साकडं टाकलं आणि शरद पवारांनीही मोठ्या विश्वासानं त्यांना उमेदवारी दिली आणि त्या उमेदवारी करता करता एक मोठा गट जो शरद पवार चंद्र साहेबांना शहापूर तालुक्यात मानणार आहे, अशा गटाने प्रचंड मेहनत घेऊन या निवडणुकीत पांडुरंग बरोरा यांना एकाहत्तर हजार चारशे मतांचं मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. अवघ्या सोळाशे मतांनी, सोळाशे त्र्याहत्तर मतांनी पांडुरंग बरोरा यांचा पराभव झाला असला तरीही सहानुभूतीची एक मोठी लाट शहापूर तालुक्यातली ही त्यांच्या मागे होती. निवडणुकीत झालेला पराभव जिव्हारी लागल्यामुळे पांडुरंग बरोरा सध्या तरी कुठे सक्रिय दिसत नसले तरीही त्यांच्या काही राजकीय भेटीगाठी या सुरू आहेत, या तालुक्याला नवीन नाही आहेत. परंतु पांडुरंग बरोरा हे भविष्यकाळात पक्षांतर करून पुन्हा एकदा नवीन पक्ष प्रवेश करतील का, हा तालुक्यात मोठा चर्चेचा विषय आहे. खरं तर पांडुरंग बरोरा यांचा प्रवास आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना, शिवसेना शिंदे गट आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असा झाला असला तरी पुन्हा एकदा नवीन पक्षांतर किंवा नवीन पक्षप्रवेश हे पांडुरंग बरोरा यांना परवडणार आहे का? जरी ते भाजपात प्रवेश करणार असतील तरी भाजपमध्ये त्यांचं राजकीय पुनर्वसन काय असेल, अशा अनेक गोष्टी आज तालुक्यात चर्चेल्या जात आहेत. कारण भाजपमध्ये आधीच शहापूर विधानसभेसाठी अनेक जण इच्छुक आहेत, त्यामुळे पांडुरंग बरोरा यांना पक्षप्रवेश देऊन आणि त्यात ही जागा महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला असल्यामुळे भाजप या जागेवर भविष्यात दावा टाकणार का आणि पांडुरंग बरोरा यांनी प्रवेश घेतला तर ही जागा भाजपला लढवावी लागेल आणि पुन्हा एकदा मग तिथे महायुतीतील घटक पक्षांचा संघर्ष पाहायला मिळेल, कारण या वेळेला अतिशय अटीतटीच्या या लढतीत अजितदादा पवार यांनी हा विषय प्रतिष्ठेचा केला आणि असंख्य कार्यकर्ते त्यांचे या निवडणुकीत उतरवले. त्यामुळे सोळाशे पंच्याहत्तर या निसटत्या मतदानावर अजितदादा पवार गटाचे आमदार दौलत दरोडा हे निवडून आलेले आहेत. खरं तर भाजपमध्ये सध्या प्रचंड अंतर्गत राजकारण सुरू आहे. अनेक इच्छुक पदाधिकारी भाजपामध्ये जाण्यात इच्छुक आहेत, परंतु त्यांना देण्यात येणाऱ्या संध्या या कमी असल्यामुळे भाजपाने अशा अनेक इच्छुकांचे प्रवेश हे सध्या थांबवून ठेवलेले आहेत. पांडुरंग बरोरा हे नावही एक त्याच्यातच असेल. कदाचित काही काही जण असेही शहापूर तालुक्यात म्हणत आहेत की पांडुरंग बरोरा पुन्हा एकदा शिंदे गटात वापसी करतील, परंतु पुन्हा एकदा चर्चेला प्रश्न येतो तोच का महायुतीत ही जागा जर शहापूरची जर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला असताना असेल आणि त्यावेळेला शिंदे गट असो किंवा भाजपा असो या गटावर पांडुरंग बरोरासाठी पुन्हा एकदा दावा करणार का? कारण मागच्या वेळेलाच दोन हजार एकोणीसमध्ये शिंदे साहेबांनी विश्वास ठेवून, एकनाथ शिंदे यांनी पांडुरंग बरोरांवर विश्वास ठेवून ही जागा दौलत दरोडा जे पारंपरिक इथले आमदार आहेत त्यांना न देता पांडुरंग बरोरा या आयात केलेल्या उमेदवाराला दिली, परंतु त्याचा विशेष काही फायदा हा एकनाथ शिंदेंना झाला नाही. आणि पुन्हा एकदा जर पांडुरंग बरोरा यांना भाजप किंवा शिंदे गटाने घेतलं तर पुन्हाही तीच परिस्थिती ओढवेल का, अशा अनेक चर्चा या शहापूर तालुक्यात आहेत. परंतु पांडुरंग बरोरांनी सध्या घाईघाईत कोणता विचार करण्याची गरज नाही. त्यांनी अजून चार वर्ष त्यांना आहे, त्यामुळे त्यांनी भरपूर विचार करावा आणि त्यांचा निर्णय घ्यावा. तुर्तास या विचारमंथनच्या लाईव्हमध्ये मी तुमची रजा घेतोय, पण परंतु पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला थोडंसं प्रोत्साहन द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, नमस्कार.